कुपवाड शहरात मद्यधुंद सुमो चालकानं सहा जणांना ठोकरले, मेन रोड बनला अपघाताचा सापळा. कुपवाड शहरातील मेन रोडवरील मराठी मुलांच्या शाळेसमोरील ॲपल मोबाईल शॉपीसमोर काल रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास एक मद्यधुंद सुमो चालकानं ठोकरून सहा जणांना गंभीर जखमी केलंय. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात सुमो चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमींना उपचारासाठी मिरजेतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबाबत कुपवाड एमआयडीसी पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: कुपवाड शहरातील मेन रोडवरील जिल्हा परिषदेच्या मराठी मुलांची शाळा नंबर एक समोरील ॲपल मोबाईल शॉपीसमोर काल रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास एक मद्यधुंद सुमो चालकानं बेदरकारपणे वाहन चालवून सहा जणांना ठोकरून गंभीर जखमी केले. या घटनेनंतर आसपासचे व्यापारी व नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली व वाहन चालकाला चोप देत पोलिसांच्या हवाली केले. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी सुमो चालक रमेश पांडुरंग गोयकर, वयवर्ष एकवीस, राहणार ढवळेश्वर कॉलनी कुपवाड याला ताब्यात घेतला असून संबंधित वाहनही जप्त केलं आहे. या अपघातात आयेशा समीर नदाफ, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शांता कॉलनी कुपवाड, कुमार अप्पा शिंदे, सागर संजय राजभर, नीरज सागर राजभर, आदित्य सागर राजभर, यशोदा सुधीर निषाद हे सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आलाय. या घटनेची आयेशा नदाफ यांनी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कुपवाड पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित सुमो चालकाला ताब्यात घेतला असून वाहनही जप्त केलंय. अधिक तपास हवालदार कोळेकर हे करत आहेत. दरम्यान कुपवाड शहरातील मुख्य रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून महापालिका प्रशासन आणि पोलीस यंत्रणेकडून वाहतुकी यंत्रणेबाबत पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. शिवाय कुपवाड शहरासाठी मिरज वाहतूक शाखेनं नेमलेले वाहतूक पोलीसही मेन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्याऐवजी आडोशाला उभे राहून आपला चोरी चोरी चुपके चुपके खिसा गरम करत असल्याचं नागरिकांमधून आरोप केला जात आहे.